नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उकळत्या दुधामध्ये तूप घालून एक शाही रेसिपी तयार. तर कोणती आहे ती चवीला अतिशय अप्रतिम लागणारी ही रेसिपी तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून पहा. पाहता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक अर्धा लिटर दूध एका पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे आणि या दुधाला इथे आपण चांगली एक उकळी मारून घेतलेली आहे. दुधाला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटीला अगदी थोडीशी कमी साखर घालायची आहे. पण तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर आणखीन थोडीशी साखर घातली तरीसुद्धा चालेल. आता साखर घातल्यानंतर इथे आपण एका चमच्याच्या साहाय्याने हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घेतल्यानंतर दुधाला पुन्हा एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. आता दुधाला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. इथे आपण अर्धा कप तूप यामध्ये घेतलेला आहे. यामधील थोडेसे तूप इथे आपल्याला या उकळत्या दुधामध्ये घालायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता गॅसचा फ्लेम बारीक करून दूध आपल्याला गॅसवरती तसेच ठेवून द्यायचं आहे. इथे मी एका बाउलमध्ये काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, खसखस आणि चारोळी छान अशी पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहेत. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात घालून त्या पाण्यासहित मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता इथे आपण गॅसवरती गॅस बारीक करून दूध हे असेच गॅसवरती ठेवलेलं आहे. इथे आपण पुन्हा एकदा हे चांगले या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. अधूनमधून आपल्याला हे दूध या पद्धतीने चांगले मिक्स करत राहायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर आपण जी ड्रायफ्रूट्सची पेस्ट तयार केलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे. यानंतर इथे एका छोट्या वाटीमध्ये मी केसर छान असे भिजत ठेवलेले आहेत. आता हे केसरचे दूधसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता हे असेच आपण गॅस बारीक करून गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपल्याला एका साईडला एक पॅन घ्यायचा आहे. या पॅनमध्ये आपल्याला याच कपामधील थोडेसे तूप यामध्ये घालायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेले बदाम, बारीक चिरून घेतलेले काजू आणि बारीक चिरून घेतलेले पिस्ता इथे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे आपण तुपामध्ये हे थोडेसे परतून घेणार आहोत. सुरुवातीला इथे आपल्याला एकदम जास्त तूप यामध्ये घालायचं नाही. थोडंसं एक 4 ते 5 मिनिटे परतल्यानंतर यामध्ये आपण आणखीन थोडेसे तूप यामध्ये घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा आपण एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत याचा कलर चेंज होईपर्यंत हे ड्रायफ्रूट्स छान असे तुपामध्ये परतायचे आहेत. आता पाहू शकता तुम्ही याचा कलर हा चेंज झालेला आहे. आता हे तुपामध्ये परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स आपल्याला या दुधामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हे दूध आपण असेच एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपण ज्या पॅनमध्ये ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घेतले त्याच पॅनमध्ये आपल्याला शेवया देखील परतून घ्यायच्या आहेत. इथे आपल्याला खिरीसाठी शेवया ज्या भेटतात अगदी पातळ, त्या शेवया इथे आपल्याला वापरायच्या आहेत. आता यावरती आपण थोडेसे तूप घालून घेणार आहोत आणि तुपामध्ये आपल्याला या शेवया छान अशा परतून घ्यायच्या आहेत. आता इतके तूप इथे आपले हे शिल्लक राहिलेलं आहे. यामधील निम्मे तूप इथे आपल्याला घालायचं आहे आणि याचा कलर चेंज होईपर्यंत इथे आपण या शेवया छान अशा तुपामध्ये परतून घेणार आहोत. तुपामध्ये शेवया परतल्यामुळे टेस्ट अतिशय छान येते. आता इथे याचा कलर चेंज होईपर्यंत या शेवया आपण तुपामध्ये छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. या भाजलेल्या शेवया आता आपल्याला या दुधामध्ये घालून घ्यायच्या आहेत.
आता याला एक छान अशी उकळी आलेली आहे. एक उकळी आल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता यावरती आपण वेलची पावडर घालणार आहोत. बारीक करून घेतलेली वेलची पावडर आपल्याला यावरती घालायची आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला शिल्लक राहिलेले तूप यावरती घालून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून हे 15 मिनिटांसाठी असेच झाकून ठेवायचं आहे. एक 15 मिनिटांनंतर अतिशय अप्रतिम अशी ही शाही रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.